नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी नांदेड जिल्ह्याची जी काही वेटिंग लिस्ट आहे, प्रतीक्षा यादी आहे, ती आता ओपन झालेली आहे आणि या ठिकाणी किती विद्यार्थी घेतलेले आहेत त्याचे नावं तुम्ही या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये बघू शकता. नेमका विषय काय आहे, सत्तावीस तीन दोन हजार पंचवीसचा हा हे लेटर असणार आहे. याचा अर्थ असा आहे की बाकीचे जे काही जिल्हे आहेत यांचीसुद्धा जी वेटिंग लिस्ट आहे ती ओपन होऊ शकते. संध्याकाळपर्यंत आपल्याला जे काही अपडेट आहेत त्या अपडेटच्या टचमध्ये तुम्ही राहा. बाकीच्या जिल्ह्याचे सुद्धा अपडेट येऊ शकतात, कारण की नांदेडची झालेली आहे, त्यानंतर अहिल्यानगरची झालेली आहे, नागपूर, पालघर वगैरे बाकी आहेत, ते सुद्धा अपडेट येऊ शकतात. आता या ठिकाणी बघा, होमगार्ड सदस्य नोंदणी प्रक्रिया दोन हजार चोवीस उमेदवाराच्या प्रतीक्षा यादीतून दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त होमगार्डचा अनुशेष पूर्ण करण्याबाबत अशा प्रकारचं हे पत्र आहे. आणि यामध्ये उपरोक्त विषयांकित संदर्भीय पत्रानुसार आदेश निर्गमित करण्यात येते की नांदेड जिल्हा होमगार्ड भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीसमधील प्रतीक्षा यादीमधील गुणानुक्रमे उमेदवारांची सोबत जोडलेल्या पथकनिहाय तेहतीस पुरुष व अठरा महिला असे एकूण एकोणपन्नास होमगार्डचा अनुशेष पूर्ण करण्याकरिता या पत्राद्वारे उमेदवारांची नाव व छाती क्रमांक, चेस्ट क्रमांक नमूद असलेली यादी जाहीर करण्यात येत आहे. अशा प्रकारची हे अपडेट असणार आहे. आणि यानंतर आपण हे डायरेक्ट जे नावं आहेत एकोणपन्नास विद्यार्थ्यांचे हे सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. तर हे बघा, या ठिकाणी हे सर्व नावं आहेत. यामध्ये तुमचं नाव तुम्ही चेक करू शकता. सर्व पथक निहाय पथकानुसार या ठिकाणी लिस्ट दिलेली आहे. या ठिकाणी तुमचा चेस्ट नंबर आहे, यानंतर तुमचं नाव आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आहे, युनिट आहे आणि हे तुम्ही वेटिंगवर होते अशा प्रकारचे इथे या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. होमगार्ड नांदेड जिल्हा होमगार्ड सदस्य नोंदणी प्रक्रिया दोन हजार पंचवीसमधील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचा गुणानुक्रमे निवड यादीमध्ये पथकनिहाय रिक्त अनुशेषनुसार समावेश करण्याकरिता खालीलप्रमाणे नमूद उमेदवारांची यादी, अशा प्रकारे ही यादी असणार आहे. हे नांदेड पथक आहे वरचं, त्यानंतर यामध्ये नांदेड फिमेल वेटिंग लिस्ट आहे, त्यानंतर किनवट आहे, किनवट मेल फिमेल आहे, त्यानंतर कंधार वगैरे आहे. तर हे सर्व तुम्ही बघून घ्या नांदेडचे तुम्ही जर विद्यार्थी असाल तर. आणि ही जी लिस्ट आहे ही तुम्हाला आपलं जे डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला ही लिस्ट बघायला मिळणार आहे. ओके, ही अपडेट होती नांदेड जिल्ह्याची. बाकीच्या जिल्ह्याच्या अपडेट जशा येतील तशा त्याप्रकारे तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. काही विद्यार्थी आपल्याला चॅनलमध्ये आपल्या कमेंट्स करून सांगतायत की या या जि या या जिल्ह्यांच्या ज्या काही वेटिंग लिस्ट आहेत त्या ओपन झालेल्या आहेत, त्यांचेसुद्धा धन्यवाद, त्यांचेसुद्धा आभार. आणि तुम्हाला जर अशी अपडेट मिळत असेल तर तुम्हीसुद्धा कमेंट्समध्ये तसं सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लवकरात लवकर तुमच्यापर्यंत जी काही वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्ट पोहोचणार आहे. ओके, धन्यवाद, thank you.